शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मेहर ट्रेडिंग कंपनी या इन्स्टा अकाउंटमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार बुधवार, दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची मार्केटला काय आवक झाली आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूमध्ये पूर्ण ग्राउंड तुम्हाला फिरून दाखवतो आहे. आज धान्याची आवक किती झाली आहे, त्याच्यानंतर मेथी भाजीची आवक किती झाली आहे, कांदापात पण थोड्याफार प्रमाणात आलेली आहे. तर आज धना पण आज कमी दिसतो आहे. तर मित्रांनो, पूर्ण ग्राउंड तुम्हाला फिरून दाखवतो आहे. तर आज आवक कशी झालेली आहे, तर आज मार्केटला मेथीची आवक जराशी बऱ्यापैकी वाढलेली दिसते कालच्यापेक्षा. तसेच अजून काही शेतकरी आपला माल आला भाजीपाला अजून उतरवत आहेत. अजून गाडीतून मेथी उतरवायचं काम चालू आहे. हे बघा, तुम्हाला ग्राउंडमध्ये पूर्ण फिरवून दाखवतोय मी. अजून उतरवायचंच काम चालू आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपला यूट्यूब चॅनल पाहत आहेत पण आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, आपण जे व्हिडिओ टाकतो याचं सर्व नोटिफिकेशन वर याची माहिती आपल्या चॅनलवर किंवा आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूबच्या ॲपमध्ये सर्वप्रथम दिसते. म्हणून आपण सर्वांनी सबस्क्राईब करा. तसेच आपण सबस्क्राईब करतेवेळी शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा आणि तिथं ऑल ऑप्शन आहे ते सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्याला आपला धनामेथीचे जे बाजारभाव आहे त्याचं नोटिफिकेशन ते सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमध्ये दिसतं. म्हणून सर्वांनी ते ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. तसेच हे व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत घरोघरी जाऊ द्या, जेणेकरून आपल्या <clears throat> महाराष्ट्रातील आपल्या त्या तालुक्यातील जे आसपासचे तालुके आहेत त्या लोकांना पण आपले ते व्हिडिओ घरोघरी पोचले, त्यांना धनामेथी शेपूचे नारायणगाव भाजीपाला मार्केटला काय बाजारभाव झाले, लिलाव झालेले आहेत, हे लिलाव आपल्याला घरबसल्या आपल्या मोबाईलवर पाहायला मिळतात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओला लाईक करत जावा. लाईक केल्यानंतर यूट्यूब हे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करते. म्हणून सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तर मित्रांनो, आज धनामेथी शेपूची आवक का तुम्हाला दाखवतोय. त्या बाजूला मेथीची आवक झाली होती, ह्या बाजूला धन्याची आवक झालेली आहे. शेतकऱ्यांनी सर्व आपले भाजीपाला व्यवस्थित लावून शिस्तीत लावून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आज आवक दिसते. तर मित्रांनो, आज मेथी आणि धना कालच्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात दिसतोय, पण आलेला आहे. दोन्ही पण समप्रमाणात दाखवत आहे. तसेच शेपू अजून काय दाखवत दिसत नाही आहे आलेली. तर शेपू पण आज येऊ शकते. तर आज पालक काही दिसत नाही आहे, फक्त आज मेथी, धना आणि कांदापात थोड्या प्रमाणात अशा पद्धतीने आज आलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आवक झालेली आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपण लिलाव चालू होणार आहेत, लिलाव पाहायला जाऊया.
711, 725, 725, 725, 725.
725 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चला.
401, 401, 401, 401. हो, कशी आहे?
नका देऊ कोणाला, नका देऊ.
330, 530, 51, 580, 601, 611, 611, 611, 611.
611 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
511, 580, 601, 601, 611, 625, 625, 625, 625.
625 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
51, 580, 580, 580, 601, 601, 625, 625, 625, 625.
625 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
51, 651, 680, 690, 725, 725, 725, 725, 740, 751, 751, 780, 780, 780.
880 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
चला, 25, 425, 540, 540, 551, 560, 570, 580, 590, 590, 601, 601, 601, 611, 611, 25, 625, 625.
625 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
201, 201, 725, 751, 701, 801, 851, 860, 860, 860, 70, 870, 870, 80, 880.
880 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
811, 25, 851, 851, 851, 851, 851, बाबू.
51 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
851, 851, 851, 851, 800.
51 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
851, 851, 851, बीटीसी.
851 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
580, 601, 611, 651, 680, 701, 711, 751, 751, 780, 825, 825, 825.
25 कांदापातीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
हो, पिंगळे घे भाजी. 511, 525, 551, 580, 580, 580, 580, 580.
880 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
680, 680, 701, 701, 711, 725, 730, 751, 770, 780, 790, 790, 790, 790.
890 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
चला चला चला. 701, 701, 701, 701, 701 11, 725, 725, 751, 760, 770, 780, 780, वसीम.
786 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
311, 580, 601, 625, 625, 630, 640, 640, 640, 640, 640.
640 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
640, 640, 640, 51, 651, 60, 660, 70, 680, 690, 701, 711, 725, 730, 740, 751, 760, 770, 770, 780, 780, तन्मय मुळे.
80 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
780, 780, 790, 790, 790, 801, 801 11, 811, 811, 30, 830, 830, दत्त.
830 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
100 जोड्यांसाठी.
651, 601, 51, 651, 680, 701, 51, 751, 751, 751, 780, 790, 801, 801, 801.
801 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. कांदापातीचा 100 जोड्यांसाठी बाजारभाव झाला आहे.
401, 401, 51, 780, 601, 611, 625, 625, 51, 680, 680, 701, 701, 701, 701, 601, 601, 601, 601, 601, 601, 601, बाबूदा.
701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. आशुदाय धना आहे. 801 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. आशुदाय धना आहे.
701, 751, 801, 851, 901, 901, 911, 51, 980, एक एक 90, 1011, 1025, 1051, 1080, 1000, 1100, 11 11, 11 25, 11 25, 11 25, 11 25, 11 25.
1125 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
11 25, 11 25, 11 25, 11 25.
1125 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
751, 801, 851, 880, 90, 890, 901, 911, 911, 911, 911, 900,
111 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. अशुदा धना आहे.
960, 900, 1001, 1011, 1025, 30, 40, 51, 60, 1070, 1090, 1101, 11 11, 11 25, 11 40, 11 51, 11 60, 70, 80, 1211, 12 25, 12 30, 12 51, 12 60, 12 60, 1260.
1260 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. अशुदा धना आहे.
12 25, 1260, 12 60, 12 70, 12 80, 12 80, 12 80, 1300, 13 13, 13 13, 13 13, 13 25, 13 25, 13 25.
1325 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी आशुदा धना आहे.
300, 801, 801, 811, 8 900, 911, 951, 900, 1001, 1011, 1025, 1025, 1030, 1030, 1040, 1051, 1060, 1060, 1060.
1060 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. आशुदा धना आहे.
60, 1080, 1080, 1100, 11 51, 11 80, 1200, 12 25, 12 25, 12 30, 40, 51, 12 51 60, 12 80, 12 80, 1301, 1311, 1311, 13 51, 13 51, 13 51, 13 51, 13 51.
51 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
13 51, 13 51, 13 51, 13 51, 13 51, 13 51, बाबूदास.
51 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
13 60, 13 70, 13 80, 13 80, 13 80, 13 90, 13 90, शिवले.
1390 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, आपण LokBharari Yash Meher हा चॅनल पाहत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
501, 551, 580, 751, 780, 780, 800, 811, 825, 851, 880, 90, 901, 901, 925, 930, 951, 960, 960, 970, 980, 90, 1001, 1001, 1025, 1030, 1051, 1060, 70, 80, 1100, 1151, 1151, 1180, 1160, 1180, 90, 1190, 1200, 1200, 12.
1201 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
1101, 11 11, 11 11, 11 51, 11 51, 11 80, 11 80, 1201, 1201, 1201, 12 12, 12 12, 12 25, 12 30, 12 40, 12 40, 12 51, 12 60, 12 60, 70, 12 80, 1280, 1301, 1301, 13 25, 13 30, 13 30, 13 30.
30 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
चला, 580, 590, 590, 590, 590, 590, 590.
90 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी अशुद्धा धना आहे.
1301, 13 51, काय रे? 13 13, 13 25, 13 25, 13 25, 13 25, 30, 13 30, 51, 13 51, 13 60, 13 80, 13 80, 1401, 14 14, 14 14, 14 25, 14 25, 14 25, 14 25.
25 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
14 51, 14 60, 14 70, 14 70, 14 80, 14 90, 14 90, 14 90, 14 90, बाबू जाधव.
1490, 1490 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरसाठी गावठी धना आहे.
601, 611, 651, 701, 751, 80, 780, 801, 801, 801, 25, 830, 840, 851, 860, 860, 70, 870, 870, 870.
या मामाला द्या.
70 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरसाठी अशुद्धा धना आहे.
890, 890, 901, 901, 901, 911, 911, 911, 911, 25, 25, 940, 940, 940.
940 धन्याचा बाजारभाव झाला आहे.
401, 401, 401, 400, 625, 625, 625, 625.
शंभरासाठी अशुद्धा धना आहे. 625 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी अशुद्धा धना आहे.
1051, 1100, 12 51, 13 13, 13 25, 13 51, 1400, 1500, 15 15, 15 15, 15 15, 1515, 1515.
1200 कर. 1300 कर. 11.
1515 धन्याचा बाजारभाव झाला आहे. शंभरासाठी गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचे आज काय लिलाव झालेले आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज <clears throat> LokBharari Yash Meher हा आपण चॅनलवर पूर्ण लिलाव पाहिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपलं सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करा आणि तिथं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला आपल्या व्हिडिओवर पाहायला मिळतात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करत जावा. आपले जे घरोघरी आपला शेतकऱ्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचले पाहिजे, म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला शेअर करत जावा. तसेच व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढं व्हिडिओ पाहू नका, कारण कसं होतं, लाईक केल्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचले जातात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले व्हिडिओ हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.